मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सारंगने औषध का पिले, खरंच ते औषध होतं की विष, त्याचा कोणता प्लॅन आहे, नितीन पवार कोणती ॲक्शन घेणार आहेत, जानकीला सारंगच्या रूममध्ये नेमकं काय काय सापडतं आणि त्याने काय सिद्ध होणार आहे. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. Nitin Pawar सौमित्रला म्हणतात, सारंग रणदिवेने तसं तुम्हाला सांगितलंय का की तो चुकून विष प्यायलाय म्हणून? सौमित्र म्हणतो, माझ्यावर विश्वास नाहीये ना, तर हरकत नाही. आता सारंग बेशुद्ध आहे, तो शुद्धीवर येईल तेव्हा तुम्हाला कळेल की त्याच्या हातून चुकून झाले की त्यानं मुद्दाम विष प्यायले ते. नितीन पवार म्हणतो, ठीक आहे, मग सारंग रणदिवे शुद्धीवर यायची वाट बघूया, त्यानंतरच खरं काय ते कळेल. आणि सौमित्र म्हणतो, माझी एक रिक्वेस्ट आहे, तोपर्यंत ही केस वाढवू नका, ही घरची केस आहे आणि आधीच सगळ्यांना खूप टेन्शन आलंय. पवार म्हणतो, ठीक आहे, पण एक लक्षात ठेवा, आमची तुमच्यावर नजर आहे, कारण तो बॉस कोण आहे हे शोधून काढण्याचे आदेश आम्हाला कोर्टाने दिलेत. सारंग शुद्धीवर आले की कळवा, स्टेटमेंट द्या आम्हाला. डॉक्टरांशी बोलूया चला. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये जानकी सारंगच्या रूममध्ये जाते. तिला स्क्रूड्रायव्हर सापडतो, तो ती उचलून पाहते आणि म्हणते, हा स्क्रूड्रायव्हर इथे कसा? हा नेहमी किचनमध्ये असतो. परत तिच्या पायाला खिळा टोचतो, ती खाली बसते, खिळा उचलून बघते आणि म्हणते, आतून दार बंद असताना बाहेरून दार तोडलं तर कडी कोंडा वाकडा व्हायला पाहिजे. हे अखंड खिळे कसे काय बाहेर आलेत? कोणी ऑलरेडी खिळे सैल करून ठेवले असतील का? म्हणजे याचा अर्थ असा होतो का मुद्दाम हे सगळं करून ठेवलंय? आणि हे सगळं काय चाललंय? इकडे दवाखान्यामध्ये सारंगवर ट्रीटमेंट चालू असते. परत इकडे जानकीला सारंगच्या रूममध्ये औषधाचं झाकण सापडतं. ती त्या झाकणाचा वास घेऊन पाहते आणि म्हणते, हा वास ओळखीचा वाटतोय, हे तर विष वाटत नाही, ह्याची बाटली. आणि ती त्या बाटलीचा शोध घेते, इकडे तिकडे शोधत असते. शेवटी तिला बेडखाली एक कफ सिरपची नवी कोरी बॉटल सापडते आणि तिला प्रश्न पडतो, सारंग भाऊजी विष प्यायले नाहीत तर ही नवी बाटली इथे कशी आणि ती पण पूर्ण रिकामी? हे सगळं विचित्र का वाटतंय मला? काय प्रकार आहे हा? कफ सिरपची बाटली पूर्ण पिल्यानंतर माणसाच्या तोंडातून फेस येऊ शकतो, म्हणजे सारंग भाऊजी कफ सिरप प्यायलेत. कफ सिरपची बॉटल पिऊन सारंग भाऊजीचं डोकं इतकं चालणार नाही. त्यांच्या हातात तर विषाची बाटली होती, मग ही नवी बॉटल, हे खिळे सैल होणं, हा सगळा काय प्रकार आहे? काहीतरी गडबड आहे. सारंग भाऊजी खरंच असं काही करू शकतील का? नाही, ह्या गोष्टीकडे मला दुर्लक्ष करून नाही चालणार, मला हे ऋषिकेशला सांगितलं पाहिजे. असं म्हणून ती खाली जाते. आणि इकडे दवाखान्याच्या बाहेर ऐश्वर्या डोक्यावर मोठा पदर काढून बिहारी लोकांच्या गेटअपमध्ये येते. रिसेप्शनजवळ जाते आणि तिथं काहीतरी खोटं नाटं बोलून मध्ये येते. हे दोघं भाऊ बोलत असतात, त्यांच्या ते बोलण्यामध्ये गुंग असतात. त्या दोघांच्या जवळून ती सारंगच्या रूममध्ये जाते. ऋषिकेश म्हणतो, मी जानकीला म्हणलं होतं, ऐश्वर्या बाहेर जरी गेली असली ना तरी ती आपल्याला सुखाने जगू देणार नाही. इकडे अवंतिका ही बॉटल तर कफ सिरपची आहे असे जानकीला सांगते. मी त्याचाच विचार करतेय, सारंग भाऊजीच्या खोलीमध्ये त्यांच्या बेडखाली ही कफ सिरपची बॉटल कशी काय? आणि ह्या दोघी एकदमच म्हणतात, म्हणजे हा कुठला तरी प्लॅन असू शकतो. आणि अवंतिका म्हणते, एक्झॅक्टली. आणि जानकी अवंतिकाला ते सगळं सांगते जे तिने रूममध्ये पाहिलं होतं. आणि अवंतिका विचारते, तुम्हाला खात्री आहे का जानकी म्हणते, नाही, मी आत्ताच काही खात्रीशीर सांगू शकत नाही. काय आहे ना, आत्ता जरी काही बोललो ना तर उगाच अर्थाचा अनर्थ होईल. हे सगळं चांगलं सुरळीत होऊ देत, मग कशाचा काही तरी सुगावा लागेल. मला मिठाचा खडा टाकायचा नाहीये, पण मला कळतच नाहीये. आणि सारंग भाऊजीच्या बेडखाली ही बाटली सापडणं, दाराच्या कडीची खिळी खिळखिळी होणं, तिथं स्क्रूड्रायव्हर सापडणं हे नेहमीच्या जागेवर असतं, कायम नेहमीच्या जागेवर असतं किचनमध्ये, ते सारंग भाऊजीच्या बेडरूममध्ये कसं काय? हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन तर नसेल ना? आणि अवंतिका म्हणते, म्हणजे वहिनी हे सगळं मुद्दाम केलंय असं वाटतंय का तुम्हाला? सर्वात अगोदर त्यांनी दाराची कडी खिळखिळी केली, त्यानंतर विष प्यायले, I mean तो कफ सिरप प्यायले. जानकी म्हणते, नाही नाही, हा माझा फक्त अंदाज आहे. खरं काय खोटं काय हे दवाखान्यात गेल्यावरच कळेल. मला आता हॉस्पिटलला जावं लागेल, तू काळजी घे असं म्हणते आणि ती तिकडे जाते. इकडे सयाजी ऐशू ऐशू करत येतो. हे बघ, पिशवी दाखवतो, तुझ्यासाठी मटण कलेजी घेऊन आलोय, मस्त कलेजी फ्राय आणि मटण पुलाव करू. तिची आई येते आणि म्हणते, एकटेच काय बडबड करताय? सयाजी म्हणतो, म्हणजे? आणि तिची आई म्हणते, तुमची ऐशू आहे का घरात? सयाजी म्हणतो, मग कुठे गेली ती? तिची आई म्हणते, मी विचारलं तर मला सांगून जाते का? माझ्याकडून जाताना एक साडी घेऊन गेली, म्हणाली मला एक साडी दे. मग कुठे गेली मला काहीच माहिती नाही. आणि सयाजी मनात म्हणतो, नक्कीच सारंगरावांना भेटायला गेली असेल. ती गप्प बसण्यातली नाही, ती डोसक्यात काहीतरी तिच्या नक्कीच शिजत असणार आहे. सयाजी कावेरी काकूला म्हणतात, झालं का, संपल्या का आजच्या बातम्या? हे घ्या, आयुषच्या आवडीचं मटण आणि कलेजी घेऊन आलोय, मस्त फ्राय करा आणि पुलाव. एवढंच जमतंय तुम्हाला, चला निघा. आणि ऐशू तू काय बी कर, सयाजी विखे पाटील हाय तुझ्या बाजूने, पण एक लक्षात ठेव, जे काही बी करशील ते डोसकं ठिकाणावर करून ठेव, कळलं का? आणि इकडे दवाखान्यामध्ये ऐश्वर्या सारंगजवळ जाते, तोंडावरचा पदर बाजूला काढते आणि सारंगला म्हणते, उठा उठा, मी आले. पण तो काहीच रिस्पॉन्स देत नाही. ऐश्वर्या म्हणते, हा गचकला की काय? त्याच्या नाकाजवळ बोट लावून पाहते आणि त्याच्या तोंडावर पाणी मारते. सारंग उठून बसतो आणि म्हणतो, तुम्ही अशा? ऐश्वर्या म्हणते, हो, मला कोणी ओळखू नये म्हणून मी अशा प्रकारे आले. सारंग म्हणतो, खूप छान दिसताय. सारंग म्हणतो, मी पण सेटअप एकदम बरोबर केला, पकडलो गेलो नाही आणि तुम्ही सांगितले ना तसंच केलंय. काल तर त्याला आठवतं. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ही बंदूक घ्या आणि आत नेऊन ठेवा, त्याची गरज नाही. जी कायम माझ्या बाजूने उभी राहिली, सारंग तिच्या बाजूने उभा राहणार. ऐश्वर्या म्हणते, सारंग आता तरी माझ्यावर विश्वास बसलाय ना, मी नानांना नाही ढकलले म्हणून? हा बैल म्हणतो, हां, माझी खात्री आहे तुम्ही असं कधीच नाही करू शकणार. आणि आजी म्हणते, ते पण बरोबर आहे, एका नाण्याच्या दोन बाजू असतात, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. मला आता खात्री वाटतेय आणि तुमचीच बाजू खरी आहे. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे. त्या लोकांसाठी, जानकी आणि ऋषिकेशला चांगलीच अद्दल घडवण्यासाठी मला परत त्या घरामध्ये यावंच लागणार आहे. आणि सारंग म्हणतो, आपल्या घरात? पण कसं शक्य आहे ऐश्वर्या? नाही म्हणजे सगळं घर तुमच्या विरोधात असताना तुम्हाला त्या घरात कोण आणणार? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही. सगळे माझ्या विरोधात असले तरी काय झालं, तुम्ही आहात ना माझ्यासोबत. आणि ऐश्वर्या सारंगचा हात पकडते आणि त्याला म्हणते, कायम असेच सोबत राहा. आणि सारंग म्हणतो, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासोबत असेल. आणि ऐश्वर्या म्हणते, झालं तर मग आता इथून पुढे सगळं तुमच्या हातात आहे. मला त्या घरात घेऊन जाण्यासाठी तुम्हाला काही करावं लागेल तरी करा. आणि सारंग म्हणतो, चालेल, सांगा ना मी काय करू? आणि ऐश्वर्या थोडं दूर जाते आणि म्हणते, जीव द्या. सारंग घाबरतो आणि ऐश्वर्या म्हणते, रिलॅक्स सारंग, तुम्हाला खराखुरा जीव द्यायचा नाहीये, फक्त आत्महत्येचं नाटक करायचंय. सारंग म्हणतो, मला नाटक करायचंय ना? हा हा मी करेन. पंख्याला फास घेऊ का? नाहीतर चाकूने नस कापू का? ऐश्वर्या म्हणते, शांत व्हा शांत व्हा, आपल्याला एवढं मोठं काहीच करायचं नाही. हे नाटक छोटंसंच असेल पण त्याचा धमाका खूप मोठा होईल. मी सांगते ते करा. आणि ऐश्वर्या त्याला औषध विष याविषयी प्लॅनिंग सांगते. आणि सारंग म्हणतो, सगळं तुमचं ऐकूनच केलं आहे आणि स्क्रूड्रायव्हरने खिळे सैल करून ठेवलेत. कफ सिरपची सीलपॅक बॉटल घेतली आणि प्यायलो. उलटीच येत होती पण तुमच्या तुमच्यासाठी ना मी गोड मानून प्यायलो. मग ना मला गुंगी यायला लागली आणि मी खाली पडलो. ऐश्वर्या विचारते, कफ सिरपची बाटली घेऊन खाली पडलात तुम्ही? सारंग म्हणतो, नाही नाही, बाटली घेऊन खाली नाही पडलोय. गुंगी यायच्या जस्ट आधी मी ती बाटली हातात घेतली होती. आणि ऐश्वर्या म्हणते, मग ती कफ सिरपची बाटली कुठं टाकली? सारंग म्हणतो, ती बाटली मी बेडच्या खाली टाकली. काळजी करू नका, ती बाटली कोणालाच सापडणार नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग, जे कोणाला सापडत नाही ते जानकीला सापडतं. ती एक नंबरची जासूस आहे. आणि ती स्वतःशीच म्हणते, मूर्खाने सगळा घोळ घातला परत. आणि सारंग म्हणतो, सॉरी सॉरी, गडबड झाली का? आणि ऐश्वर्या म्हणते, गडबड तर झालीच आहे. आता एक काम करा. आणि तिने रुमालात गुंडाळून कसल्या त्या गोळ्या आणलेल्या असतात त्यातले गोळ्या देते आणि म्हणते, ही गोळी घ्या. आणि सारंग विचारतो, कसली गोळी आहे? ऐश्वर्या म्हणते, आता जो घोळ घालून घेतलाय ना तो निस्तारावा लागणार आहे ना, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि ती गोळी दिसते साधी पण खूप डेंजरस गोळी आहे. आता हे नाटक करावं लागेल. आता घ्या ही गोळी आणि पटकन घेऊन टाका. सारंग नको ना म्हणतो, मला भीती वाटते, दुसरा पर्याय नाहीये काही आपल्याकडे? आणि ऐश्वर्या म्हणते, घ्या, कोणीतरी येईल पटकन. मला इथे या गेटअपमध्ये जर बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल. मी तुम्हाला परत घरामध्ये यायला हवी आहे ना? सारंग हो म्हणतो. आणि ऐश्वर्या म्हणते, सुरुवातीला तुम्हाला थोडा त्रास होईल, मग सगळं छान होईल. घाबरायचं कारण नाही, मी आहे तुमच्यासोबत. आणि जानकी पण दवाखान्यात येते आणि ऋषिकेश विचारतो, काय गं तू कशी काय इकडे आलीस आणि एवढं धावत पळत? नाना आई बरे आहेत ना? जानकी म्हणते, हो सगळे ठीक आहेत. आणि सारंग भाऊजी कसे आहेत? तुम्ही मला सांगा, तुम्ही लहानपणापासून त्यांना ओळखता ना? मला तर माहितीच आहे ते कसे आहेत. तरी पण हे खरंच विष पिऊ शकतील का? ते जीवाला किती घाबरतात हे कळलंय मला. मला नाही वाटत की ते विष पितील म्हणून. मला थोडी शंका आली म्हणून मी त्यांच्या रूममध्ये तिथे गेले. मला त्यांच्या बेडखाली कफ सिरपची बाटली सापडली. आणि ऋषिकेश सुमित्रा दोघांनाही आश्चर्य वाटतं. जानकी म्हणते, हो मला दाट संशय येतो की काहीतरी गडबड आहे. बघा ना, ती बाटली अगदी नवी कोरी होती, जशी ती नुकतीच विकत घेतलीय.
तुम्ही जेव्हा दार तोडलं तेव्हा मी आत आले तेव्हा माझ्या पायाला स्क्रूड्रायव्हर लागला. सारंग भाऊजींनी त्या स्क्रूड्रायव्हरने ते खिळे लूज करून ठेवले असतील. आणि ऋषिकेश म्हणतो, करेक्ट, याचा अर्थ हे सारंगने मुद्दाम केलंय. आणि जानकी म्हणते, हो, मलाही असंच वाटतंय. आणि ऋषिकेश म्हणतो, बघितलं सौमित्र, हा आपला धाकटा भाऊ आहे. कफ सिरप घेऊन झोपेचं नाटक करतोय आणि इथे घेऊन आलाय आपल्याला. असं कोण करतं का रे? आणि सौमित्र म्हणतो, I can't believe this, Sarang हे असं काही करू शकतो. आणि परत म्हणतो, ॲक्च्युली करूच शकतो. त्या ऐश्वर्याच्या इतक्या आहारी गेलाय ना, तो काही करू शकतो. आणि ऋषिकेश म्हणतो, आता डॉक्टर आले ना, आपण त्यांना खरं खरं सांगूया की ते विष नाही कफ सिरप घेतलं होतं. आणि तेवढ्यामध्ये डॉक्टर येतात आणि ऋषिकेश म्हणतो, आम्हाला असं वाटतंय का आमचा भाऊ कफ सिरप प्यायलाय. आणि डॉक्टर म्हणतात, कफ सिरप? ऋषिकेश म्हणतो, हो, माझ्या बायकोनं त्याच्या रूमची तपास तिथं एक रिकामी बाटली सापडली. डॉक्टर म्हणतात, सारंग अजून बेशुद्ध आहे, त्याचे रिपोर्ट्स आल्यावर समजेलच. शिवाय पोलीस स्टेटमेंट घेतील, त्यातूनही काही गोष्टी उघड होतील. आणि जानकी म्हणते, पोलीस? आणि सौमित्र म्हणतो, हो वहिनी. डॉक्टर म्हणतात, आत्महत्येची केस आहे म्हणून. सौमित्र विचारतो, आणि रिपोर्ट कधी येतील? डॉक्टर म्हणतात, रिपोर्ट येतीलच. त्यांना उलट्या होत आहेत ना, म्हणून आम्ही बेसिक उपचार सुरू केलेत. पुन्हा जर उलट्या झाल्या, त्यात रक्त पडलं तर मात्र प्रॉब्लेम होईल. आणि ऋषिकेश म्हणतो, उलटीमध्ये रक्त नाही पडलं तर? डॉक्टर म्हणतात, मग आपण ह्या निर्णयापर्यंत पोहोचू शकतो की त्यांनी विष नाही कफ सिरप पिले होते. आणि जानकी म्हणते, आम्ही भेटू शकतो का? डॉक्टर हो म्हणतात आणि ते तिघेही त्या दिशेने निघतात. जानकीचा आवाज आवाज त्या दोघांपर्यंत जातो आणि मूर्ख जानकीमुळे ऐश्वर्या परत सतर्क होते आणि ऐश्वर्या घाबरते, म्हणते, अरे जानकी आली, मला निघायला पाहिजे. आणि सारंग तिचा हात पकडतो, म्हणतो, थांबा ना थोडा वेळ. ऐश्वर्या म्हणते, सारंग हात सोडा, मला जावं लागेल. तिने जर असं मला इथे बघितलं तर प्रॉब्लेम होईल, सोडा. आणि ती तिथं जाते आणि त्याला सांगते, तुम्ही झोपा. आणि पदर घेऊन परत ती बाहेर जात असते. जानकी आणि ते तिघेजण समोरून येत असतात. जानकी तिला थांबवते आणि विचारते, तुम्ही ह्या वॉर्डमध्ये का आलात? इथे आमचा पेशंट आहे ना? आणि तिथे नर्स येते. ती म्हणते, मॅम आप इधर क्या कर रही हो? आपके बीमार पति दूसरे वार्ड में है, रिसेप्शन टेबल पर जाके पूछताछ कर लीजिए. आणि तिच्या हातून रुमाल पडतो की ती मुद्दाम पाडते हे काही मला समजले नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला जर समजले तर मला नक्की सांगा. आणि जानकी म्हणते, एक मिनिट. आणि ऐश्वर्या थांबते. जानकी रुमाल रुमाल उचलते आणि तिच्यासमोर पकडते. ऐश्वर्या thank you भाभीजी म्हणते आणि निघून जाते. सारंग उलटी करण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या वेळी रक्त पडतं आणि डॉक्टर म्हणतात, मला नाही वाटत ते कफ सिरप आहे, त्यांनी विषच प्यायले. सारंग हे ऐकून डोळे मोठे करून पाहतो. सारंग डॉक्टरला म्हणतो, ऐश्वर्याला बोलवा, मी मरतोय डॉक्टर, ऐश्वर्याला बोलवा. आणि डॉक्टर विचारतात, कोण आहेत हे ऐश्वर्या? त्यांना बोलून घ्या, म्हणजे त्यांना बरं वाटेल. डॉक्टर तिघांना बाहेर जायला सांगतात. जानकी म्हणते, तुम्हाला हे सगळं विचित्र वाटत नाहीये का? एक तर सारंग भाऊजीने असं काहीतरी करणं आणि त्यात ऐश्वर्याचंच नाव घेणं, काहीतरी गडबड आहे. यावरून तर एकच स्पष्ट होतं की सौमित्र पुढचं वाक्य पूर्ण करतो, हे सगळं ऐश्वर्यासाठीच केलं जातंय आणि तो हे मुद्दाम नाटक करतोय. ही सगळी ऋषिकेश म्हणतो, जर हे त्याचं नाटक असेल ना तर मी त्याला जाब विचारणार आहे आणि एक हात पडला ना तर पोपटासारखा फडाफडा बोलायला लागेल. आणि तो ऋषिकेशकडे जायला.